नमस्कार मित्रांनो, तर एक 4-5 दिवसापूर्वी मुंबई पोलिसचा रिझल्ट लागला. त्याच्यामध्ये मला खूप जणांचे असे मॅच झाले की दादा मी भरती झालो. त्याच्यापेक्षा खूप जास्त जणांचे असे मॅच झाले की दादा माझं यावेळेस सिलेक्शन राहिलं. तर मित्रांनो, आणि त्यांनी असं म्हणलं की त्यांचं की माझ्या घरचे मला सपोर्ट करत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची की बाळाचे पाय जसे पाळण्यात दिसतात, तर जर तुमचे पाय जर दिसत असतील तर तुमच्या घरचे तुम्हाला 100% सपोर्ट करणार नाहीत. म्हणजे कसं की तुम्ही दिवसभर ग्राउंड करता आणि त्याच्यानंतर तुम्ही अभ्यास पण करता लायब्ररीमध्ये आणि संध्याकाळी तुम्ही घरी जाता. घरी गेल्या गेल्या तुम्ही काय करता, जेवण वगैरे करता, मोबाईल बघत बसता. मग तुम्ही घरच्यांच्या माघारी तुम्ही तिथं लायब्ररीमध्ये अभ्यास करता, ग्राउंड करता, हे घरच्याला माहीत नाही, कारण ते बघण्यासाठी ते घरी येत नाहीत. पण ज्यावेळेस त्यांच्यासमोर तुम्ही मोबाईल घेऊन बसता ना, त्यांच्या मनात असं होतं की आपला पोरगा मोबाईलच्या मागं वाया जायला लागला आणि आपला पोरगा दिवसभर मोबाईलच बघत असेल. त्यांच्या मनात असं वाटतं, त्यांना वाटणं साहजिकच आहे. त्यासाठी घरी गेल्यानंतर सगळ्यात पहिले ते मोबाईल साईडला ठेवा आणि त्यांच्यासमोर कमीत कमी 1 तास तरी कमीत कमी अभ्यास करत बसा. प्रश्नपत्रिका सोडवा किंवा वाचा, पण पुस्तक घेऊन बसा. तुम्हाला फक्त एवढं सांगायचं. मला तुम्हाला दुसरी गोष्ट कशी सांगायची की तुम्ही दिवसातून किती तास अभ्यास करता हे कोणाला सांगू नका, कारण हे सांगून कोणाला फरकही नाही पडणार. फॉर एक्झाम्पल, तुमच्या आसपास असे कितीतरी मुलं असतील जे दिवसभर लायब्ररीमध्ये पडून असतात, जवळपास 12-12 13-13 तास अभ्यास करतात, पण त्यांना पेपरला मार्क कमी पडतात. आणि एखादा मुलगा असा असेल की जो मुलगा 5-6 तास लायब्ररीमध्ये बसतो त्याला जास्त मार्क पडतात. लोकांच्या दृष्टिकोनातून तो मुलगा जास्त हुशार नाही की जो 12-12 तास अभ्यास करतो. त्यांच्या दृष्टिकोनातून फक्त एवढंच आहे, म्हणजे लोकांचं फक्त घेणं कशाशी, तुम्ही किती तास लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करता याच्याशी घेणं नाहीये, तर तुम्हाला पेपरला मार्क किती पडतात ह्याच्यामधून लोक तुमची मानसिकता किंवा तुमची लायकी काढतात. तर तुम्हाला फक्त सांगायचं एवढंच आहे की स्वतःला सॅटिस्फॅक्शन ह्या गोष्टीच देऊ नका की मी एवढ्या वेळ लायब्ररीमध्ये बसलोय म्हणजे आज माझा अभ्यास झालाय. तर स्वतःला एक शेड्यूल द्या की आता आजचं माझं म्हणजे जे टार्गेट आहे ते टार्गेट पूर्ण केल्याशिवाय मी उठणारच नाही. म्हणजे कसं की आता समजा तुम्हाला सांगायची आता गोष्ट एक दुसरी राहिली की तुम्ही जर आता ज्यांची कोणाची पहिली भरती असेल, कोणाची दुसरी भरती असेल, की तुम्ही म्हणजे काय करता, एखादी क्लास लावता, लायब्ररी लावता, त्या ठिकाणी तुमच्या बॅच चालू असतात. मग तुमची एक बॅच झाली, दुसरी बॅच झाली, मग जास्तीत जास्त 2 बॅच भरपूर आहेत. तुमच्या 2 बॅच जर झाले असतील, तुम्ही जर केले असतील तर तुमचा पूर्ण शेड्यूल कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला फक्त कशाची गरज आहे की समजा तुमचा एखादा 70 मार्क 75 मार्क एखाद्या मुलाला पडतात तर त्या पोराला बॅच करायची गरज नाही. त्या पोरानं फक्त स्वतःमधले आपल्या ते जे म्हणजे आपल्याला कोणत्या ह्याच्यामध्ये मार्क कमी पडतात त्या मार्क स्वतः स्वतः अनालिसिस केलं पाहिजे. नंतर ग्राउंड, नंतर आपण लायब्ररीमध्ये बसल्यानंतर आपण ते सगळं चेक केलं पाहिजे, मग मला ह्या विषयात मार्क कमी पडतात, मला हे एवढं काढायचं आहे, एवढं पूर्ण मला वाढवलं पाहिजे. आणि यूट्यूबवर तुम्हाला असे भरपूर लेक्चर असे पडून आहेत ज्या लेक्चरमुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्या लेक्चर फ्रीमध्ये तुम्हाला भेटतील. आणि तुमच्याकडे जो मोबाईल आहे त्या मोबाईलचा वापर फक्त एक चांगल्या गोष्टीसाठी करा. जसे की फक्त मोबाईल फक्त एवढंच नाही की Instagram, WhatsApp, Facebook, Snapchat, girlfriend, boyfriend एवढंच नाही आहे मोबाईलमध्ये. मोबाईलमध्ये पण अजून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
जसं की तुम्हाला सांगतो आता की सकाळी एक स्वतःला एक टार्गेट द्या की आज सकाळी दिवस उजडल्यापासून जोपर्यंत मी आज स्वतःला दिलेलं एक टार्गेट आहे माझं, ते टार्गेट पूर्ण झाल्याशिवाय मी मोबाईलचं नेटच ऑन करणार नाही. द्या ना एका दिवशी टार्गेट. एक दिवस स्वतःला शपथ द्या की बाबा आज माझं म्हणजे एवढं झालंय आणि मी एवढं माझं कंप्लीट झाल्याशिवाय मी पुस्तकच उघडणार नाही. त्या गोष्टीचा तुम्हाला 100% फायदा होणार, तुम्हाला लिहून देतो मी. आणि दुसरी गोष्ट अशी की एक आठवडाभर थोडंसं नाही का म्हणजे स्वतःला ग्रास्पिंग करा की एवढा आठवडाभर मी थोडं मोबाईल म्हणून कमी करणार आणि मला दिवसाला मी टार्गेट देणार की आज मला एवढं एवढं कंप्लीट करायचं आणि मी तेवढं कम्प्लीटच करणार. एक आठवडा फक्त करून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसणार, 100% शब्द आहे आपला. आणि दुसरं एक सांगायचं असं की काही पॉईंट्स असतात म्हणजे ते इम्पॉर्टंटच असतात, 100% इम्पॉर्टंट असतात. म्हणजे जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या कुलपाला वेगवेगळी चावी लागते, पण कधी कधी एक अशी मास्टर चावी असते ना ती प्रत्येक कुलपाला लागते. तसंच आपलं कसं असतं माहिती आहे का की आपल्याला आपला एक मास्टर प्लॅन असतो. त्या मास्टर प्लॅन म्हणजे कोणत्या ह्याच्यामध्ये म्हणजे एखादा पोरगा आहे ना त्याला 40 मार्क पडतात, एखाद्याला 60 पडतात, एखाद्याला 80 पण पडतात. तर तिन्हीसाठी पण तोच मास्टर प्लॅन बसतो. तो मास्टर प्लॅन आपण तुम्हाला देणार आहे. तर फक्त व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ सोडू नका, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कधी आपण तुम्हाला माहिती युट्यूबवर व्हिडिओ टाकत पण नाही, पण आपण टाकतोय कारण सगळेजण मला मेसेज करतो ते आपण खूप दिवसापासून सोशल मीडियापासून गायबच आहे, कारण आपल्याला नवीन काहीतरी करायचं आहे. तो विषय वेगळा राहिला. तुम्हाला सांगायचं असं की तुम्हाला एक मास्टर प्लॅन देणार आहे, व्हिडिओ फक्त सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुमचं जे मॅनेजमेंट आहे ते फक्त वेळेचं नाही तर तुमच्या सिलेबसचं पण तुमच्याकडे मॅनेजमेंट असलं पाहिजे. तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो की आपली जी पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीमध्ये वेगवेगळे 94 टॉपिक आहेत. तुमच्याकडे एखादा क्वेश्चन पेपरचा सेट असेल तो क्वेश्चन पेपरचा सेट काढा. क्वेश्चन पेपरच्या सेटमध्ये पहिल्या पानावर जे अनुक्रमानिका असते ना ते पूर्ण अनुक्रमानिका एकदा वाचून बघा किंवा नेमका म्हणजे आपल्याला सिलेबस काय काय आहे. जोपर्यंत तुम्हाला सिलेबस पूर्ण कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला पेपरला काय येतं ह्या गोष्टी कळणार नाहीत. एकदा तो सिलेबस पूर्ण काढा. त्या सिलेबसमध्ये 94 टॉपिक आहेत, ते 94 टॉपिक अशा पद्धतीने मांडा म्हणजे एखादा मुलगा आहे की ज्याला प्रत्येक पेपरला 70च्या पुढे मार्क पडतात किंवा 75च्या पुढे जर मार्क पडत असतील तर त्या पोराने एक महिन्याचा शेड्यूल करा की एक महिन्यामध्ये मला एक 94 टॉपिक मला उडवायचे. ज्या पोराला 50 मार्क पडतात त्या पोरांनी काय करायचं, 2 महिन्याचं टार्गेट द्यायचं. म्हणजे जवळपास 1.5 ते 2 महिन्याच्या टप्प्यामध्ये माझा पूर्ण सिलेबस एकदा झाला पाहिजे कव्हर. आणि जे पोरं बेसिकपासून चालू करतात त्या पोरांनी 3 महिने रोज फक्त त्यातले अनुक्रमानिकेमधले फक्त रोज 2च टॉपिक घ्यायचे. रोज 2 टॉपिक घेतल्यानंतर तुमचे 90 दिवसामध्ये 180 टॉपिक होतात. पण तरी तुम्हाला आपण प्रत्येक टॉपिकसाठी दिवसाला 2 दिवस देतोय, कारण त्याच्यामध्ये कसं असतं काही आता नाम टॉपिक आहे, नाम टॉपिक तुमचा अर्ध्या दिवसात संपून जातो, त्यावेळेस एखादं थोडंसं पुढचं वाचलं तरी सुद्धा चालतं. आता तुम्हाला सॅटिस्फॅक्शन काय असतं स्वतःचं, तुम्हाला त्याच्याबद्दल थोडंसं सांगतो. जसं की मी पुण्यावरून धाराशिवला जातोय, धाराशिवला जाताना टोटल अंतर समजा 200 किलोमीटरचं पडतं. शेवटचे 10 किलोमीटर जे आहे ते बार्शीवरून धाराशिवला जाताना आमच्या इथे एक हातलाई नावाची टेकडी लागते.
पण ज्यावेळेस मी ती हातलाईची टेकडी बघतो त्यावेळेस मला वाटतं की अरे आता धाराशिव आलं, ते 190 किलोमीटर वेगळं आणि ते शेवटचं 10 किलोमीटर वेगळं. तुम्ही पण बघितलं असेल ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ठिकाणी जिल्ह्याच ठिकाणी आहे, मी हॉस्टेलमध्ये वगैरे आहे, एखाद्या अकॅडमीला आहे, तुम्ही गावाकडे जाता ते अर्धांतर एक साईड जातं, म्हणजे शेवटचं 10-15 किलोमीटर म्हणजे तुमच्या गावाची जी मोठी खूण असते जी लांबून दिसते, त्या गोष्टीकडे बघितल्यानंतर जे सॅटिस्फॅक्शन मिळतं ना ते वेगळं असतं. मग तुम्हाला सांगायचं की असं एक टेस्ट पेपर द्या, त्याला जर समजा तुम्हाला 50 मार्क जर पडले तर तुम्हाला मी जे सांगितले त्या शेड्यूलनुसार तुम्ही तुमच्या दिवसाला फक्त एक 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 मार्क तरी वाढणार आहे, 100% वाढणार आहे. कारण रोज जर तुम्ही 2 टॉपिक जर करत असाल, 2 टॉपिकमधला एक क्वेश्चन फिक्स येणार, म्हणजे तुमचा दिवसाला एक मार्क तर फिक्स वाढणार आहे. मग मला असं म्हणायचं पुढच्या 90 दिवसामध्ये तुम्ही जर रोज एक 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 मार्क जर वाढत असाल तर 100% तुम्ही तुमच्या 100 मार्काकडे तुमची वाटचाल सुरू आहे. पण तुम्हाला हे कधी जाणवणार, ज्यावेळेस तुम्ही पहिला पेपर तुम्ही एक टेस्ट तुमच्या मनानं ज्यावेळेस तुम्ही देणार त्यावेळेस तुम्हाला समजा 50 मार्क जर तुम्हाला पडले तर तुम्ही तिथून तुमची स्टार्टिंग चालू करणार आहे. मग तुम्ही एक आठवड्यानंतर तुम्ही एक टेस्ट दिली, तुम्हाला त्या टेस्टला 55 मार्क पडले, तुमच्या मनाला जे सॅटिस्फॅक्शन भेटतं ना त्या सॅटिस्फॅक्शन पूर्ण जगामध्ये तुम्हाला कोणत्याच गोष्टीत भेटणार नाही. तुम्हाला अजून दुसरी गोष्ट सांगतो की ज्यावेळेस आपण तुम्हाला जे सांगितलंय की ह्या पद्धतीनं करा, की तुमचं मॅनेजमेंट करा, वेळेचं नाही तर सिलेबसचं मॅनेजमेंट करा, या मॅनेजमेंटला ज्यावेळेस तुम्ही पुढे जाणार त्यावेळेस जवळपास एक महिन्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एखादी टेस्ट देणार त्यावेळेस तुमचा रिझल्ट 100% 25 मार्काचा वाढलेला असणार. ते सॅटिस्फॅक्शन म्हणजे समजा ना एखादा पोरगा आहे त्याला 50 मार्क पडले होते पहिली टेस्ट दिली तेव्हा, आपण त्याला सांगितलंय त्या पद्धतीने त्यानं एक महिना त्याने ट्राय केलं, त्याचा 25 मार्काचा फरक पडला. म्हणजे त्याला 75 मार्क जर पडले तर त्या पोराची मेंटॅलिटी लेवल आणि त्या पोराचं ग्राउंड करण्याचं जे राहतं ना ते दुप्पट राहील. दुखत जरी असेल तो म्हणून नाही यार माझं ग्राउंड थोडंसं वीक झालंय पण माझा पेपर तर चांगला जायला लागला ना, म्हणजे माझ्या भरती व्हायचे चान्सेस वाढलेत. हे ज्यावेळेस स्वतःला मनातून वाटतं ना त्यावेळेस असं म्हणजे की स्वतःच्या अंगात वेगळीच एनर्जी येते की यार नाही म्हणजे ह्यावेळेस आपण राहू शकत नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कोणाला एखादी गोष्ट ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला कोणी एखादं विचारते की बाबा हे तुला येतंय हे सांग, तर 100% त्याला सांगा. कारण पोलीस भरतीमध्ये एकच जागा नाही आहे, भरपूर जागा आहे त्या. आपल्या एखादा मित्र जर आपल्यासोबत जर लागत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा दुसरा आनंद कोणताच नाही. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना किंवा मैत्रिणींना तो व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.